आता कुठे बसवलं तुम्हाला?
स्टेशनला बसवलंय, ते मोठ्या साहेबांना घ्यायला गेलंय.
काय बाई, वैताग झाला बाई आता.
तो म्हणतो आठशे रुपये भरा, नाही तर मग एक रात्र जेलमध्ये ठेवावं लागेल. माझी बायको आहे ना प्रेग्नंट आहे वाटतं.
म्हणजे एवढं घोडका दिसला डायरेक्ट टीसी लोकांचा, आम्ही घाबरलो आणि कुठे जायला रस्ताच नाही प्रीत.
आणि मी बोललो होतो तिकीट काढा, तो हे दोघं बहीण भाऊ बोलले नाही नाही चला कोण नाही पकडत. अहो, पकडलं.
पकडलं लागला फाईन. झालं की लगेच प्रोटीन प्यायचे मला, शूज घालायचे, तोपर्यंत शूज घालून ठेवायचे ना, सॉक्स शोधण्यात अर्धा तास.
हम्म. आता इथंच भांडायचं की वरती जायचं? चहा पिऊ घेऊ, चल.
काय चहा पिऊ, मला असं वैताग येतो प्रीतू, टाइमात गोष्टी झाल्या पाहिजे. आणि मग त्याच्यात मिक्स करून थोडंसं म्हणजे बिस्किट चांगलं शिजू द्या. आणि
ट्रेन मिस झाली. तर रेडी. आज पहिल्यांदा आम्हाला दोघांना कोकोला घरी ठेवून जावं लागत आहे.
येस, पहिल्यांदा आयुष्यात.
आयुष्यात म्हणजे एवढं एवढंच आयुष्य आहे आत्ताच.
नाही, एकदा त्या दिवशी त्या त्या दिवशी तुमच्या जवळ सोडून गेले ना.
नाही नाही मी पण होतो ना पण त्याच्यासोबत. आज पहिल्यांदा आम्ही चाललोय कोकोला घरी सोडून.
हा बरोबर.
का चाललोय, कशामुळे चाललोय, पूर्ण ब्लॉग बघा. गुड मॉर्निंग गाईज. तर जसं तुम्ही बघितलं आम्ही आहे ना आता कोकोला घेऊन चाललोय मम्मींकडे आणि कोको आज दुपारपर्यंत मम्मीं मम्मींसोबत राहणार आहे. आम्ही चाललोय मुंबईला एका कामानिमित्त. तर आमच्यासोबत विशाल पण येतोय. खूप भारी आहे. प्रियाची इच्छा झाली आज की काहीतरी अनलिमिटेड करायची गोष्ट आहे, अनलिमिटेड खायची गोष्ट पाहिजे म्हणे. आणि दरवेळेस तुम्ही उठले का सुटले ते व्हेज थालीला नेतात, तर ते त्याच्यातल्या व्हेज भाज्या ती खात पण नाही. मग ते अशी बोलली की मला काहीतरी वेगळं करा. मग स्पेशल प्लॅन केलाय. का ग?
स्वीट पासून ते तिखट पासून तर रोस्ट पासून सगळ्या गोष्टी. रोस्ट
रोस्ट पासून रोस्ट पासून सगळ्या गोष्टी. आणि कोकोला कळालं हे आम्ही बाहेर चाललो तर कोको रडायला लागलाय.
शूज.
ऍक्च्युली काय कोकोला न नेण्याचं कारण तिकडे ना आम्ही नेमकं ते कामानिमित्त चाललो होतो, तुम्हाला कळेलच प्रियाच्या इंस्टाग्राम वरती की नेमकं काम काय आहे ते. पण हा त्याचे हाल होतील.
आणि उगाच त्याचे हाल होतील, त्यापेक्षा किट्टू सोबत खेळेल तो.
दुसरी बरोबर दुसरी गोष्ट अशी की त्याचं जेवण म्हणजे आम्हाला त्या कामात टाइम नाही मिळाला. ऍक्च्युली आम्ही चाललो जेवायलाच आहे, पण तेच काम आहे खरं. आणि ते कसं सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे ना, येताना मुंबईहून विरार बोईसरसाठी ना तुफान गर्दी असते, तुफान.
खूप गर्दी.
आम्ही रेल्वेने चाललोय, गाडीने नाही जाते, कारण गाडीने खूप वेळ लागतो. म्हणून आम्ही कोकोचे हाल नको व्हायला, कारण मागच्या वेळेस आम्हाला आहे ना गाडीत बसता न येण्याचं कारण आम्ही दोन ते अडीच तास नुसतं तिथं प्लॅटफॉर्मला बसून राहिलो की रिकामी गाडी किंवा ऍटलिस्ट बसण्यासाठी जागा भेटेल अशी गाडी पाहिजे होती आम्हाला, पण ती काही भेटली नाही. म्हणून मग आम्ही असं ठरवलं की कोकोला मम्मी बोलल्या की त्याचे हाल होतील उगाचच त्या ट्रेनमध्ये नको काही लागलं वगैरे धक्काबुक्की तर, म्हणून मग आता त्याला इथे ठेवून चाललो. मग विशाल आमच्या सोबत येतोय आणि किट्टूच्या सोबतीने कोको राहतो एकदम मस्त. प्रमोशनला मायरा आली कोकोला घ्यायला आणि प्रिया ज्ञान देते आता काय करायचंय कसं करायचंय.
बिस्किट आणि एक गव्हाचे बिस्किट असं तीन बिस्किट द्यायचे दुधामध्ये टाकून, आणि थोडं दूध उकळू द्या, गरम होऊ द्या आणि मग त्याच्यात मिक्स करून थोडंसं म्हणजे बिस्किट चांगलं शिजू द्या आणि मग त्याला द्या.
तुला झोपेतून उठून आणलं.
हा का फे याच्यामध्ये नाही का मिक्स आहे?
नाही, मिक्सर मध्ये नाही, ते बारीक होऊन जातं दूधच.
दूध उकळायचं, बिस्किट टाकायचे आणि बारीक
हा, मग थंड होऊ द्यायचं, मग थोडं तूप टाकून खाऊ घालायचं.
पण दूध कोमट होऊन द्यायचं. हा,
तूप टाकायचं वर.
हा.
कोमट होऊन द्या दूध. हा, बाय बाय कोकांग.
हा.
अय्ये माझं बाळ गेली ते ट्रेन ना.
कुका बाय. कुकाला कळत नाही ना अजून.
हो गेली.
आता कोणती मग?
आता नाही माहिती कोणती, आता लय अवघड झालं.
किट्टू किट्टू एवढा असं लय माग लागला.
हा, बाय पिल्लू. त्याच्यात कपडे, त्याच्या पॅन्ट ऐका, त्याच्या पॅन्ट वगैरे सगळे दिलेत एक्स्ट्रा.
नाही नाही, हा मागे लागेल आता रडताना, आम्हाला जाताना बघेल तो रडेल.
डायपर पण आहे, वाईप्स पण आहे पुसायला वगैरे काही.
कोणती
सगळ्या गोष्टी हळूहळू चालतात. आता काय फायदा नाही बोलून.
ट्रेन? ट्रेन मिस झाली. <laughs> प्रिया किती चिडली.
बरोबर ना मग?
काय बरोबर आहे,
तुम्ही इतका टाइमपास करता, फक्त आंघोळ घालून तुम्हाला कपडे घालायचे, दुसरं काहीच करायचं नव्हतं.
नवरा ओरडण्यासाठीच राहतो,
मला तरी मेकअप करायचं होतं, तरी पण मी व्यव- पटापट आवरलं माझं.
नवरा ओरडण्यासाठीच राहतो. घे ओरडून.
सगळ्या गोष्टी टाइमपास. हा, झालं की लगेच प्रोटीन प्यायचे मला, शूज घालायचे, तोपर्यंत शूज घालून ठेवायचे ना. सॉक्स शोधण्यात अर्धा तास.
हम्म आता इथंच भांडायचं की वरती जायचं? चहा पिऊ घेऊ, चल.
काय चहा पिऊ? मला असं वैताग येतो प्रीतू, टाइमात गोष्टी झाल्या पाहिजे.
बरोबर.
बरोबर आहे का नाही?
ते लोक लय पटापट उठवते ना.
चला चल वरती.
तुम्हाला तेच पाहिजे होतं द्या.
स्टेशनला गेल्यानंतर कळालं की दुसरी सुद्धा ट्रेन मिस झाली, म्हणून आम्ही इथं इथे नाश्ता करायला आलो. तेवढ्यात कोकोला प्रियाने कॉल केला, काय करतोय म्हणून बघायला. कोको कोको
पिल्लू, त्याला दाखव ना, चेहरा दाखव ना.
पोरग तो डायरेक्ट विसरलोच आहे बाई. <laughs> मस्त नाश्ता झाला, आलोय स्टेशनला. आता पाच मिनिटात गाडी येईल, म्हणजे टाइम कुठेतरी खर्च झाला बा, त्याच्यामुळे टेन्शन नाही येत आहे. एक तास स्टेशनच्या बाहेर नाश्ता केल्यानंतर आम्हाला ट्रेन मिळाली. आता इथून आम्ही विरारला उतरू. गर्दी तर जाम होती. विरारला उतरल्यानंतर कळालं इथे पण जास्तच गर्दी आहे. बघा कोकोला आणलं असतं तर किती हाल झाले असते. आता इथून अंधेरी. वाटलं गर्दी?
परेशान झाले.
आता गाडी लागलेली तिकडे पण गर्दी प्रिया.
खूप गर्दी ते झालं. हळूहळू येईल आता.
माय बायको बसली इकडं, तुला घ्यायला पाहिजे मी तर तर तू तिकडं लयच बरं आहे बाई. मा खांदा लोकांसाठीच आहे.
तू पकडायचं आतमध्ये राहते.
पोचलो आम्ही अंधेरीला. आता लेट झालोय. आमचा टायमिंग बाराचा होता, पण प्रियामुळे लेट झालं सगळं.
काय बोलता?
नाही का बाबा, बोलायचं बोलणेच तर नाही खायचे मला आता. सो इथल्या बार्बिक्यू नेशनचं आज प्रमोशन होतं. घाबरू नका, ह्या ब्लॉगमध्ये प्रमोशन नाही आहे. आम्ही अंधेरीला आलो, हे इंस्टाग्रामसाठी होतं. स्टेशनला आता आणि इथे आहे खरा फन. तुम्हाला समजलं असेल आता हे काय आहे. गरम आहे.
आंघोळीच्या वेळी पण पेन्सिल पॅक धरून ठेवली होती, खोलली तर तेव्हापासून झोपेत पण धरून सोडत नाही पेन्सिल.
हा, तो सोडत नाही, तो झोपताना पण धरून ठेव.
तो झोपेत पण नाही सोडणार बघा.
कुठे आलो आम्ही, कुठे आलो आम्ही? सो आता इथे आम्ही अनलिमिटेड फूड खाणार आहे, ते पण व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही पण.
तो आम्ही अंधेरीला आलोय बार्बिक्यूला. कोणता मॉल आहे?
Barbecue Nations,
Barbecue Nation,
Fun Republic Mall, Fun Republic.
fun Repub fun Republic मॉलला.
Fun Republic mall आहे. खूप भारी मस्त हॉटेल आहे, एकदम फाईव्ह स्टार टाईप. आणि जेवण पण मला तर तोंड फर्स्ट टाइम आली आणि तोंडाला पाणी सुटलं.
तू फर्स्ट टाइम आहे ना बार्बेक्यूला?
डिझर्ट्स बघून जाम भारी भारी, गुलाबजाम, हलवा, मूग डाळीचा हलवा
बापरे, इथं मी मला इथं इथं मला मटन बघून पाणी सुटलं, नीला गुलाबजाम बघून पाणी सुटलं.
आणि अनलिमिटेड ड्रिंक पण आणि जेवण पण अनलिमिटेड.
तू ड्रिंक करणार आहे?
जे ड्रिंक करतील त्यांच्यासाठी सांगते, अनलिमिटेड.
हा, ते आहे. सो आता बघू, आता वेट करतोय आम्ही कधी येतो फूड आणि कधी नाही.
पहिली डिश आली आहे पोटॅटो काहीतरी आहे आणि हा काजू पोटॅटो आणि व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही सुद्धा आहेत.
काजू पोटॅटो.
आता हे व्हेज आहे आमचं, आधी व्हेज खाणार मग नॉन व्हेज.
आता इथे ग्रिल आली आहे, याच्यावरती आता आम्हाला ते स्टिक Rod आणि ते सगळं, हा बार्बेक्यू ग्रिल, इथं आम्ही ग्रिल करू आता सगळं.
Barbecue.
मस्त मॉकटेल आलोय आम्हाला आता.
बोलू नका, चिल
काय मॉकटेल आहे का प्रिया, आवडला का तुला? पितोय नाही तरी पुचूक करते.
चिल झालं, चिल.
सुरुवातीला व्हेज रेसिपी होती, पनीर आहे, मशरूम आहे, पोटॅटो आहे आणि पायनॅपल आहे. हे ग्रिल करायचं आहे आता.
बबले खाऊन बघ.
इतकं भारी ना, सिरियसली. चिकन क्रिस्पी एकदम टेस्टी भाऊ घे, एकदम टेस्टी.
आता इकडे नॉनव्हेज आहे, इकडे व्हेज आहे. Red colour non veg, green colour veg. मस्त सिस्टम आहे.
पण खरं सांगू, एवढी भारी टेस्ट ना, सिरियसली. हे काय भाऊ, हे जाम भारी आहे पण.
चना कोळीवाडा आहे तो.
नाही, कॉर्न आहे, कॉर्न.
कॉर्न आहे आणि हे के एफ सी पेक्षा भारी आहे.
खूप टेस्टी आहे. हो, जाम भारी.
बापरे बापरे बापरे, काय भरून आणलं बाई?
हे बघा, मटन आहे, मटन.
ते जाऊ द्या, गुलाबजाम बघा किती आहे.
हे फिश आहे, फिश. मग मला खायचंय
अनलिमिटेड म्हणून तुला द्यायचं ताव मार राहिले. <laughs> उरायला नको ना प्रिया, टेबल बघून घे एकदा.
म्हणून थोडं थोडं आणलं.
हे थोडं थोडं आहे, हे थोडं आहे.
नाही, जास्त आहे, पण भाऊ पण खाईल ना.
फुल टाईट जेवण झालंय आणि असं झालं होतं की म्हणजे जेवण करायची इच्छाच होत नाही, एवढं बघितलंय डायरेक्ट, म्हणजे एवढं समोर येतं बार्बेक्यू मध्ये आपल्या. आता एवढं जरी झालंय ना, पण एक सांगू, ती फुलफिलनेस नाही आहे. म्हणजे जे आपलं चपाती भाजी भाकरीची जी फुलनेस आहे ना, ती नाही आहे तिथे. पण व्हरायटीज ऑफ पण व्हरायटीज ऑफ फूड एक नंबर, क्वालिटी ऑफ फूड एक नंबर. आम्हाला पिक्चर पाहिलं म्हणून ते विचारतायत, म्हटलं पिक्चर नाही बघितला, जेवायला गेलो होतो, पण रिव्ह्यू देतो. ते पण युट्यूबर आहे आणि युट्यूबरचं दुःख आम्ही समजू शकतो, म्हणून त्यांना म्हटलं चला मी रिव्ह्यू देतो.
हा, आम्ही बघितलेला आहे. तर रेडी.
Allu Arjun.
Allu Arjun.
Yes, obviously Allu Arjun.
Favourite hero Allu Arjun या टाईम.
सवाल ही नहीं भाई, पुष्पा और पुष्पा टू दोनों.
पुष्पा पुष्पा
अरे बहुत ज्यादा ऐसे लग रहा है आज वो बना दे तो आज रात से ही लाइन लगा देंगे डायरेक्ट भाई.
बहुत ज्यादा.
बहुत बहुत जबरदस्त.
पुष्पा टू.
पांच में से पूरे पांच, कम करने का सवाल ही नहीं भाई.
पाँच, पूरे पाँच.
Yes, thank you, thank you so much.
अभी कैसे वीडियो बनाने वाले?
अगं त्याचे ते रिव्ह्यू घेतात नाही का ते फिल्म रिव्ह्यू.
रिव्ह्यू ब्लॅक कलर आहे. घेऊ का प्रीतू?
घे ना, तुला काय घ्यायचं? टॉप बघता बघता तू डायरेक्ट इकडे आली.
आवाज नाही बरोबर.
बोलो.
सात नंबर.
मम्मीला ये
म्हणून सांगतो बिना तिकीट आहे ना प्रवास नाही करायचा.
तिकीटचं काढलं होतं अंधेरी पर्यंत, पण आम्हाला ट्रेन नव्हती म्हणून आम्ही दादर आलो दोन स्टेशन.
आणि मी बोललो होतो तिकीट काढा, दो हे दोघं बहीण भाऊ बोलले नाही नाही चला कोण नाही पकडत. अहो, पकडलं.
पकडलं, लागला फाईन.
नाही, मी बोललो होतो गेटवर.
त्याचा जर व्हिडिओ काढला असता ना तर तो आजच हे झाला असता.
हा, काढायचा होता.
हा, अजून कमी केलं असते. मी घेणार होते व्हिडिओ.
हा ना. आम्ही आहे ना अंधेरीवरून जाणार होतो, पण गर्दी इतकी खतरनाक आहे ना. आता सव्वा पाच पाच वाजेचा टायमिंग आहे, पाच वाजेचा सव्वा पाच वाजेचा टायमिंगला खूप भयंकर गर्दी राहते ट्रेनला.
आम्हाला ट्रेन नव्हती. हा
तर मग हिच्यामुळं आम्ही आहे ना, मी म्हटलं जाऊ दादरवरून जायचं का, तर मग तिकीट काढायचं. तर हे दोघं मला बोलले की नाही काही नाही होत, चला चला.
जाऊ दे, चला.
मी म्हटलं अरे दादरला पकडतात मग.
एकच स्टेशन पुढे होता फक्त, अंधेरीवरून दादर फक्त दोन, हा दोन स्टेशन.
हा दोन स्टेशन, पण मग स्टेशन एक असो का दोन असो, मग तिकीट नाही काढले, डायरेक्ट बसलो.
हा, बांद्रा आणि दादर
आणि आमच्याकडं अंधेरी टू बोईसर तिकीट आहे.
रिटर्नच
इथं पकडलं, पकडल्यावर हे बघ, प्रियाची
म्हणजे एवढं घोळका दिसला डायरेक्ट टीसी लोकांचा, आम्ही घाबरलो आणि कुठे जायला रस्ताच नाही प्रीतू त्या साईडला,
डायरेक्ट दहा दहा ते पंधरा टीसी होते, दहा ते पंधरा.
मागे मग जायला
मागे पण रस्ता जायला नव्हता.
डेंजर.
रिटर्न जाऊ
व एका टीसीने पकडलं व त्याला रिक्वेस्ट केली, त्याला दाखवलं तिकीट आमचं रिटर्नचं आहे. मग मी खोटं बोललो, म्हटलं ही आमची बायको, माझी बायको आहे ना प्रेग्नंट आहे म्हटलं. मग तो त्याला दया आली, मग तो म्हणतो ऐसे नाही चलताय सर, वैसे वैसे करत. मग त्याला थोडं सांगितलं की डिस्काउंट दे भाऊ, मग डिस्काउंट दिलं त्याने. त्या टीसीचा चेहरा नाही घेतला, कारण कदाचित इलिगल गोष्ट बी असू शकते म्हणून.
मी घेणार होते, मी व्हिडिओ घेतला असता तर फुल घाबरला असता.
<laughs> एक तर आपण चुकी केली, वरून त्याला घाबरायचं होतं, पाहिलं ना.
तसं नाही, रिसिप्ट नाही मिळाली ना, पावती नाही मिळाली.
हा. मग भरायचं होतं पूर्ण फाईन.
ते स्वतःच बोलले पावती नाही मिलेगा फिर कम कर रहे.
नाही मग सांगायचं ना पावती द्या आणि पूर्ण घ्या फाईन.
मग म्हटलं ठीक आहे जाणे. मी विचारलं तेव्हा ते घाबरला, मग पूर्ण अमाऊंट नाही.
कसं आहे, प्रत्येक जण आपले आपले पैसे वाचवतो, जाऊ द्या. आणि त्याची चुकी झाली, त्यांनी रिसिप्ट न देता मग आमचा डिस्काउंट, आम्हाला फायदाच झाला. तो फायदा म्हणजे नुकसानात फायदा शोधलाय आम्ही.
बरोबर, नुकसानात फायदा.
ते काय ऐकलेच नाही.
देवा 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 देवा.
इथं पकडलं, आम्हाला बसवून ठेवलंय. आता काय माहित रात्र होती का काय.
आता कुठे बसवलं तुम्हाला?
स्टेशनला बसवलंय, ते मोठ्या साहेबांना घ्यायला गेलंय.
काय बाई
तो म्हणतो आठशे रुपये भरा, नाही तर मग एक रात्र जेलमध्ये ठेवावं लागेल. मग मी म्हटलं माय बायको प्रेग्नंट आहे. मग ते म्हणे मग त्यांना नाही ठेवणार, तुम्हाला दोघांना दोन दिवस राहावं लागेल. <laughs> अहो मला मला ते दोन दिवस राहायचं टेन्शन नाही झालं, हिला जेल नाही होणार म्हणून टेन्शन झालंय मला.
अरे देवा देवा, त्याला कितीनं पकडलंय.
काय?
आता आता मम्मा मम्मा बोलायला लागले, कारण पूर्ण दिवस गेला ना, त्याला वाटलं मम्मा दिसलीच नाही.
हम्म आता बघू ना डॅडा कसा दिसला नाही त्याला. बापरे, काय रे,
ए, स्कूलचा ड्रेस घालून काय करतो रे?
आम्हाला वाटलं कोकोच इथं उभा आहे आता. अरे बापरे, डायरेक्ट बाहेर.
तुला कॅडबरी
किट्टू दादाला आणली कॅडबरी.
पेन
सकाळपासून धरलाय पेन, सकाळपासून.
मला चप्पल काढू दे.
डॅडा डॅडा नाही दिसला का तुला? डॅडा नाही दिसला? डॅडी बोल, डॅडी. ओ पडशील बाई.
घ्या बरं एक मिनिट जरा पायाला.
काय नाही तसा देतो.
आज पूर्ण दिवस आजीकडे होता ना तो.
हा, आजीकडं, मामीकडे, बाबाकडे.
थोडं पण रडा नाही. फक्त माहिती का, शी आली की मम्मा मम्मा बस.
हा, बुटाने फक्त धुवायचे काम. पाणी नाही.
नो, तुला पाणी नाही.
पाणी नाही त्याला आता, पाणी नाही.
हे काय पाणी?
डॅडाला विसरलाच होत.
हे काय वॉटर काय किट्टूच्या वॉटर
इतकं एक एका शब्दानं तर आठवण नाही काढी का कधी रडलं नाही, फक्त शी
पाहिलं
लय शांत.
केलं.
ना आम्ही ते व्हिडिओ कॉलवर.
हा, शी केलं फक्त तेव्हा मामा मामा दोनदा बोललं बस,
मम्मा मम्मा
हा.
नाहीतर नाही.
नाही, किट्टू किट्टू दादा कसं दरवाजा लावून बसतो तसं त्याला मम्माच लागते दिवायला, असं आहे.
हा हा
मला माहिती शी करणार म्हणतो, डायपर लावलं त्याला.
हा.
मला आधीपासूनच माहिती होतं आज टी सी पकडणार. पहिल्यांदाच बाळाला घरी ठेवून गेलो.
आणि आज मुंबईत हे घडलं आमच्यासोबत.
दिवसभराची धावपळ आणि परतीच्या प्रवासाची थकावट या सगळ्यांमध्ये फक्त ह्या कोकोच्या एका मिठीने सगळं काही ठीक आहे याची जाणीव झाली.